हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या मावस भावाच्या मुलाची मुंज होती म्हणून त्यांची पत्रिका आली होती आम्हाला पंधरा दिवस अगोदर. तर त्यांना गिफ्ट म्हणून ही साडी घेतलेली आहे आई आई आणि माझ्यातर्फे. आणि इथं दोन पाकिटे घेतलेली आहेत, त्यात पैसे आहेत. तर हे मुंजीनिमित्त त्यांना आमच्याकडून गिफ्ट असणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी मला कमेंटमध्ये सांगा. साडी आवडली असेल तर. नुसती साडी देत नाही तर यात ब्लाऊजसुद्धा आहे आणि तांदळाचं एक पाकीटसुद्धा आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पुढे त्यांची पत्रिका अटॅच केलेली आहे मी इथं. तर आम्ही चाललेलो आहे. सव्वा दहाची गाडी होती, साडेदहाला सुटली ती. आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे. आणि पहा इथं, आणि आमची आई पण पहा इथं पुढं बसलेली आहेत. आणि खूप एक्सायटेड होती आणि ही मी आहे इथं. तर छान असा बसचा प्रवास झाला आणि फायनली आम्ही व्हेन्यूवर पोचलो, जिथं मुंज होती तिथं. अक्षता पडल्या, मुंज संपन्न झाली. आणि हे मुंजीचं जेवण आहे पहा. वरण भात, पापड, चटणी, कोशिंबीर, हिरवी चटणी, चिंचगुळाची चटणी, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, सांडके पापड होते, बासुंदीसुद्धा होती, पुऱ्यासुद्धा होत्या ज्या की नंतर वाढल्या गेल्या. मसाले भात, दही भात, पांढरा भात आणि आमटीसुद्धा होती मिक्स, वरण भातसुद्धा होता आणि कटलेटसुद्धा होते बटाट्याचे. खूप छान होतं जेवण. हे माझे मुंबईचे काका आहेत. हा निळा शर्टाचा माझा मावस भाऊ आहे आणि ही माझी वहिनी आहे आणि हा मुलगा आहे ज्याची मुंजी होती तो. हे जे मुंबईचे काका मागाशी होते त्यांची नातवंड आहेत आणि हे पांढरा शर्ट घातलेले माझे काका आहेत ज्याच्या नातवाची मुंजी होती ते. ही मोठी मुलगी सानवी आणि हा त्रिविध आहे आणि ही माझी मुलगी अन्वी आहे. पुढे काही फोटोग्राफ लावत आहे मुंजीचे, जे नातेवाईक आले होते त्यांचे. ही माझी आई आहे आणि ऑरेंज कलरची साडी घातलेली माझी मावशी आहे आणि हिरव्या कलरची साडीमध्ये माझी मोठी मामी आहे, बघू शकता इथं. आणि हा मुलगा ज्याची मुंजी होती तो आहे, पियुष नाव आहे त्याचं. मुंज खूप छान झाली, त्यानिमित्तानं सगळे नातेवाईक भेटले. फायनली आम्ही मुंजी करून कागलला पोचलो बसने. अन्वीला खूप तहान लागली होती, पाणी पण संपलं होतं म्हणून इथं उसाचा रस मागवून घेतलेला आहे.
शिस्तीत बी.
बघू शकता इथं अन्वीसाठी, माझ्यासाठी आणि आईसाठी.
ज्यूस घेतलेला आहे.
आई तिकडे बसलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मी अन्वी अन्वी इकडे बसलेलो आहे.
उसाचा रस पित आहे अन्वी.
अन्वी आता रस पिते आहे ऊसाचा.
आई पण ही पित आहे, मी पण पित आहे इथं.
आणि मी इकडे बसलेली आहे, मी पण ऊसाचा रस एन्जॉय करते. आम्ही घरी आलेलो आहे आणि हा अन्वीचा आजचा गेटअप होता मुंजीचा. गळ्यात आणि कानात मॅचिंग मॅचिंग घातलेला आहे, बघू शकताय तुम्ही. ही माळ तिच्या गॅदरिंगला आणली होती, घालायला काहीच नव्हतं म्हणून हातात बांगडे आहेत, बघू शकताय.
मुंजीला जाऊन आले मी. मुंजीला जाऊन आले.
आणि सगळं अगदी
हां, माझा गेटअप कसा आहे बघा.
ठरवून मॅचिंग केल्यासारखं दि घातलेलं आहे तिनं. खरं तसंच काही ठरलं नव्हतं. तिच्या फ्रॉकवर छान असं फुलं आहे, ती दाखवते बघा. कानातलं दाखवते, गळ्यातलं दाखवते. सगळं एकदम मॅचिंग झाले आहे परफेक्ट. तिचा लुक तिलाच आवडला आहे, त्यामुळे त्या हातानं छान करते. तर अन्वीचा लुक कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अन्वीला टोचायला लागले म्हणून ती काढ म्हणत आहे फ्रॉक आल्या आल्या. खूप वेळ म्हणत होती, इरिटेट होती ती. गळ्यातलं कानातलं काढ म्हणून, हातातल्या बांगड्या काढ, ड्रेस काढ. ती खूप इरिटेट झाली आहे, बघू शकताय तुम्ही. जेव्हा कानातलं काढलं तेव्हा तर कान चिघळला होता तिचा.
हां, गिफ्ट काय काय दिलेत बघा.
ए ए ए बाई.
दोन चिवडा लाडूचे पाकिट दिल्यात आणि एक पाकिट दिले आमच्या आईला, त्यात पैसे आहेत.
ए
तीनशे रुपये आहेत वाटतं, तीनशे रुपये आहेत बघा. आणि एक गिफ्ट आहे, ते अन्वी खोलून दाखवेल त्या गिफ्टमध्ये काय आहे ते. छोटासा चौरंग आहे देवबाप्पाचा, यात गणपती किंवा काही ठेवू शकता, देव कुठला पण ठेवू शकताय.
ए ए ए ए मी दाखवते.
दाखव की असं. हम्म, असा चौरंग आहे नक्षीचा, सोनेरी कलरचा, बघू शकताय. मेटलचा आहे, मजबूत आहे.
ए मी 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 खोलते.
हं, अगं दाखव की.
ए
असा चौरंग आहे बघा मेटलचा, मजबूत आहे एकदम. अशी थांब, अशी सोनेरी डिझाईन आहे.
मी पण कर आणि बघ काय पाहिजे.
पाय आहे चौरंगाला, एकदम मजबूत चौरंग आहे, सोनेरीचा चौरंग आहे, बघू शकता इथं. एकदम उपयोगी येईल असं गिफ्ट दिलेलं आहे. हे रिटर्न गिफ्ट आम्हाला मुंजीच्या
हॅपी बर्थडे ला दिले.
मुंजी ज्यांची होती त्यांनी दिलेलं आहे.
मी.
हे राधेश्याम जोशी यांचा आहे, राधेश्याम त्यांच्याकडून चिवडा लाडू करून दिलेला आहे पॅक.
बघू शकता, असा चिवडा लाडू दिलेला आहे आणि आईला पाकिट दिलेलं आहे. तर असं होतं मुंजीचं रिटर्न गिफ्ट, पाकिट आणि एक चौरंग. तुम्हाला कसं वाटलं मुंजीचं रिटर्न गिफ्ट? उपयोगी पडेल असं आहे ना?
पुढे काही मुंजीचे फोटोग्राफ लावले आहेत, तुम्ही ते तुम्ही बघू शकताय. सगळे नातेवाईक गिफ्ट देताना आहे. जोडीजोडीने येऊन सगळेजण गिफ्ट देत आहेत. हा आमच्या अन्वीचा फोटो आहे, घरी आल्यानंतर जो काढलेला आहे तो. हा कार्यालयातला फोटो आहे आणि हा माझा फोटो आहे जो घरी आल्यावर काढलेला काढलेला होता तो. हा माझा आणि अन्वीचा फोटो आहे. हा माझा फोटो आहे. हा माझा आणि अन्वीचा फोटो आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.